Rahaupdatenews.
कोणत्याही पीर बाबांच्या दर्गावर गलेब चादर चढवू नये, सर्व भारतीयांना अग्गाभाई सय्यद यांचे आवाहन. चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील सामाजिक कामात नेहमी चर्चेत असणारे अग्गाभाई सय्यद यांनी सांगितले की दर्गावर येणारे भाविक हे एका जातीचे नसून त्यामध्ये हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माचे भाविक हे आपल्या श्रद्धेनुसार दर्गावर गलेब चादर आणत असतात. चादरवर लिहिलेले अल्लाह, मोहम्मद व कलमा हे उर्दूमध्ये लिहिलेलं असतं. नंतर जेव्हा दर्गामधील मुजावर, दर्गावरील सेवेकरी हे गलेब चादर दर्गामधून काढून कब्रस्तान व इतर ठिकाणी टाकतात, त्या ठिकाणी कुत्रे व इतर प्राणी फिरताना दिसतात. अशावेळी गलेब चादराची विटंबना होताना दिसून येते. हे कदापि सहन करण्यासारखे नाही. हे प्रिंट केलेले गलेब चादर ज्या कंपनीत बनते त्यांनी चादरवर लिहिलेले अल्लाह, मोहम्मद व कलमा हे प्रिंट करणे बंद करावे व भारतातील प्रत्येक दर्गावर सेवेत असलेले मौलाना यांनी हे गांभीर्याने लक्ष देण्याची काळाची गरज आहे. दर्गावर बिना प्रिंट चादर गलेब मजारीवर चढवावे, असे आवाहन अग्गा सय्यद यांनी केले. याची दखल न घेतल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू, असा इशारा अग्गाभाई सय्यद यांनी दिला आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.